हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आता आम्ही चाललेलो आहोत हळदी कुंकवाच्या ठिकाणी. शंभूच्या मित्राचं बोरनान आहे आणि आमच्या गलीतच हळदी कुंकू आहे. सो चलायचं का शंभू? आजोबा भूर जाऊन येतात ते. शंभू बघा खेळायला काय घेतलंय, माझं क्लचर. चला आजीला म्हणा चला. शंभूराजे इतके उशिरा उठलेत आमचे की कार्यक्रम झालेला असू शकतो तिथे, सांगता येत नाही. काले बाला. हे बघा, माझ्या मैत्रिणीने काढलेली रांगोळी, साडी आहे, त्याच्यावर छान दागिने काढले आहेत आणि हळदी कुंकू आणि हे तिने खरं ठेवलंय सगळं. तो गाईज, घरी आलोय. लेट गेलेलो आम्ही, तुम्हाला म्हटलंच मी. शंभूराजांना कॅडबरी आणि खेळायला गाडी मिळाली आहे. आणि हे बघा, वाणमध्ये मला बटवा मिळालाय आणि आईला मिळालेली आहे पर्स. सो चला बाबा, आता संध्याकाळ झाली आहे, कुठेतरी शंभूराजांना घेऊन फिरायला जायचं आहे मला. तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सो चला, आता बरेच दिवस झाले ना आम्ही गार्डनला गेलेलो नाही शंभूला घेऊन. सो आज विचार करतोय की चला संध्याकाळ झाली, कुठेतरी फिरायचं आहे, म्हणून आता आम्ही चाललेलो आहोत गार्डनला. चला, आता आम्ही ना घरातून तर निघालोय, मात्र इथे अडकून गेलेलो आहोत कारण सिग्नल लागलाय. मग काय, कसा गप्पा मारत शंभू राजे बडबड करताय, काही ना काही चालू राहते बडबड. हे बघा, काच बंद करून घेतला. काय खाली करतो काच? एक तर गरम होतोय किती. आमच्याकडे उन्हाळा लागलाय, उन्हाळा. चला, सिग्नल निघालाय, बागवागे. चल उतर. बड्डर बड्डर तरच नेणार आहे. हा, थांबून जा जरा, थांबा. चलो, आम्ही आलो आमच्या सेक्शनकडे. शंभूचे आजी आजोबा फिरताय, आप्पा गाडी लावून येत आहे. शंभू राजांना आमच्या खेळाची एक घसरगुंडी. ए घसरगुंडी, सीसा खेळतो का बा? सीसा सीसा शंभू, सीसा आहे गे इथे बैस. शंभू, सीसावर बैस ना, सीसा आहे ना इथे. हा बैस इथे. हा बसा. कसं बसायचं? बस. इसा दोघी हाताने धर आधी शंभू. ए बा, इकडच्या हाताने मी असे धरत असते आणि इकडनं आमचे राजा असे खेळत असतात. बसलाय तो. <laughs> नको नको, मोठ्यांचं नाहीये. शंभू आय कुठे आला लागला तू?
<laughs> असं खेळावं लागतंय, गंमत आहे. मी तर आहे शंभूला रोज नेते जवळच्या गार्डन मध्ये, तर मग शिशो त्याला आवडते, सगळे गेम आवडतात. चला आता दुसरं काही खेळूया. चला, घसरगुंडी नाही तर झोका. कुठे चालायचंय? पळ तू पळ. कुठे जायचंय तुला? हा, इथून पाडसो त्याला. हा ये, इकडून ये, ताईच्या मागे ये तू, ये ताईच्या मागे ये, ये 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 ये, लवकर ये बेटा. ए शंभू ये,
ये पुढे ये, पुढे ये, ये पुढे लवकर,
जरा पुढे ये. ती ताई आली बघ, लवकर ये तू पण, ये ये.
उभा राहा, उभा राहा.
कुठेही बसा नाही तो कुठेही बसतो मग. चल, त्याला नाही भीती वाटते त्याला मोठ्या घसरगुंडीत, त्याला उतराव खाली.
ये ना इकडनं, ये उतर, उतर इकडनं. ताई चालली बघ.
या बाळाला पण घे ना तुझ्या बरोबर, आणि या बाळाला उचल याला. हा धर त्याला तू आणि आण त्याला घेऊन, सोड त्याला, सोडून दे. ये हे बाळा म्हणजे
तुझं तुझं
घाबरट बाळा नको, इथे नको.
भीती घालवली पाहिजे त्याची.
काय भीती घालवली, तो कोणाला खेळू देत नाही, उभा राहतो फक्त स्वतः. हे बघा हा कुठे चालला गेला, याला दोनदा तो मुलगा घेऊन उतरला ना, त्यामुळे त्याची वाट पाहतोय तो की तो मला घेऊन येईल तेव्हा मी उतरेल बा. हा सोडून दे त्याला, चल रे तू ये. घरी जा म्हणे, जातोस का?
हा चला घरी चला आता, चला उतरवा याला.
चालायचं का शंभू घरी? मग काय करायचं गार्डन मध्ये?
नाही.
इथे तर काढून टाकेल.
हा? मध्ये त्याचा काही करणार नाही, जेवणही करणार नाही. ठीक आहे शंभू, आम्हाला काही सायकल चालवता येत नसली म्हणून काय झालं, आम्ही शंभूला बसवलंय की बसायचं तरी खेळता खेळता मज्जा.
नीट बस, नीट बस.
ना, हात हात सोडायचा नाही, हात सोडायचा नाही. हे बाय बाय काय वेडेपणा. चढून तर राहिलाय, आता कुठे खेळतो माहित नाही. बरं स्वतः शहाणा असा आहे. आलाय. शंभू इकडे इकडे, आईकडे. ए तो तिकडे गेला.
ए शंभू, हा तो ते खेळतोय. इकडे इकडे येतो शंभू, इकडे खेळून राहिलाय. चल बेटा ये. हे पाय, झोका किती फास्ट खेळणं चाललंय. लहान मुलं येतात, खेळतात, एखाद्याला धक्का लागला, झोका लागला तर पडेलच. पण आई पण सांगत नाही, काहीच नाही की लहान मुलं पण आहे किंवा बरं पोरीला चक्कर येतात तरी माय खेळू देते. चढा, चला.
शूट चालू ठेव. लांबून शूट ठेव, लांबून. तो दिसला पाहिजे. तिकडनं घे असं.
दिसतोय ना.
हा, बस बस बस, इथून घे.
हा, आता थोडी भीती वाटते इथपर्यंत. पाय कुठे चालला भैया? नीट पाय ठेव.
हा, चढा वर, वर चढा. हे बघ इथे. हा, चढा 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 वर चढा.
ओ हो, वा.
हा, चढा चढा. हा, चल चल चल, मी आहे, चल. हा, चल.
आले वा शंभू, कुठे बसा.
हा, पाय काढ, काढ पाय.
हा बरोबर, आता खाली ये.
हा, पुढे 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 चल पुढे.
ये दादा सारखं कर या.
मी आहे. बर बर, ये माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे.
आणखीन कर, आणखीन चढ, चढ आणखीन.
चढ परत.
हा, आता कळलंय. हा लटक लटक शंभू लटक. आता कळतच नाही आपण कशात बसतो कशात नाही. तिथे झोक्या होता, इतका मोठा माणूस. चला जाऊ द्या, नंतर सांगेल का मग. शंभूला तर खेळवून घेऊ आधी. बर का, या गार्डनमध्ये कोणी झोक्यांवर बसावं हे स्पष्ट लिहिलेलं असतं. म्हणजे शंभू खेळतो ना ते 0 ते 5 वर्षांपर्यंत असतं.
इकडे आजी आहे, इकडे आजी. ती बघ ती आजी.
त्यानंतर त्याचा मोठं जे असतं ते 10-12 वर्षांच्या मुलांना असेल.
दिसली का आजी? आजी दिसली?
पण एक माणूस चांगला 35च्या पर्यंत असेल, तो 30-35, तो त्या मोठ्यांच्या झोक्यांवर येऊन बसला.
आजोबा दिसले?
शेवटी इथले जे गार्ड्स असतात त्यांनी सांगितलं की उठा, हे तुमच्यासाठी आहे का?
गाठ.
लिहिलेलं वाचा तर तुम्ही की किती ते किती वयापर्यंत आहे असं आहे. चला, आमच्या शंभू राजांचंही खेळणं झालंय, आता जाऊयात घरी. शंभू चला,
चप्पल घाल म्हणतोय. चला.
शंभू चलायचं ना, चला घरी. मग काय करायचं, इथे बसायचं का? शंभू मुंग्या मुंग्या उठ.
तो येईल वापस, येईल. जाऊ दे, जाऊ दे.
त्याला कोणी दिसलं नाही की तो वापस येईल.
येईल वापस.
मी कोणी दिसत नाही आपल्या घरातलं.
काही बोलू नको, बरोबर येईल तो, जाणार नाही.
काय चाललंय काय माहिती, उड्या मारणं.
जाऊ दे, जाऊ दे. माझं लक्ष, थांब थांब.
तो मग तो किती पुढे गेला. उतरतोय का नाही? आला तो. तिथल्या तिथे उड्या मारेल तो. आला गुंडे आला. चल, जम्प करा, जम्प. शंभू, जम्प कर. तो पळून राहिलाय. Jump, jump, jump. अरे जम्प.
अरे जम्प करायचं, jump jump.
तू उड्या मार.
Up and down, up and down.
हे बघ, हे ताई कसं करते. पहिल्यांदा मोठा पडला तो. जम्प कर ना. अरे जम्प कर. हा, येत नाही त्याला, माहित नाही आहे अजून. तो झोपून गेला. ताई सारखं कर.
हा, कर.
जम्प कर ना तू. हा, असं करा जम्प.
त्याला आम्ही गाडीत बसतोय, गाडीत.
तो आता जम्प करेल. त्याला काही येत नाही आहे खेळता अजून. हा, करा जम्प. हे पा शंभू, काय हे पते तोडून ठेवले. हे त्यांचं कधीच चाललंच होतं त्याचं ते.
काढायचं नाही ते.
शेवटी चटाक.
हे बघ.
हे पहा. फेकून शकतो बरं हवा.
तो गाडीतल्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करत नाही ना, म्हणून तो करतो बघ.
नको बटन दाबू.
तू फक्त गाडी चालवतो. पाहून घे, पाहून घे.
बरोबर सांगावं लागत मला पाहून घे.
वा
त्याला काय
बंड्या
माहिती होऊन गेलाय काय.
बंद बंड्या, आपण नुसता बसतो, गाडी चालवतो, तू बटन दाबे ना बेटा. काय रे, तो त्याच्याकडे सरकून घे.
नको.
सो गाईस, बगीच्यात जाऊन आलो, हळदी कुंकाला जाऊन आलो. बोरनान तर आम्हाला काही वेळेवर गेल्यामुळे सापडलं नाही, पण ठीक आहे, हळदी कुंकाला जाऊन आलोय. आणि आता मग येता येता आम्ही बाबा काकांकडे गेलो होतो, जेवण वगैरे केलं, घरी आलोय. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.